छत्रपती शिवाजी महाराज यांना एकूण 8 राण्या होत्या. त्यांचे आठही विवाह त्यांच्या वयाच्या 30 वर्षाच्या आत झालेले आहेत. छत्रपती शिवरायांना एकूण 6 मुले होत्या. त्यांची लग्न कोणाकोणाशी झाली तसेच स्वराज्याला मदत करणारे जावई कोण होते? छत्रपती शिवरायांना एकूण 8 राण्या होत्या. त्यांची नावे अशी: 1 सईबाई राणीसाहेब, 2 गुणवंताबाई राणीसाहेब, 3 लक्ष्मीबाई राणीसाहेब, 4 पुतळाबाई राणीसाहेब, 5 सोयराबाई राणीसाहेब, 6 सकवारबाई राणीसाहेब, 7 काशीबाई राणीसाहेब आणि 8 सगुणाबाई. सईबाई राणीसाहेब ह्या फलटणचे मुधोजी निंबाळकर यांची मुलगी असून बजाजी निंबाळकर यांची बहीण होय. सईबाई राणीसाहेब यांना एकूण 3 मुली आणि 1 मुलगा अशी अपत्य होती. मुलगा म्हणजेच छत्रपती संभाजी महाराज होय. छत्रपती शिवरायांची पहिली मुलगी सईबाई राणीसाहेब यांच्या पोटी सन 1648ला जन्मल्या. त्यांचे नाव सखुबाई असे होते. त्यांचा विवाह महादजी निंबाळकर यांचेबरोबर राजगड या ठिकाणी झाला. छत्रपती शिवरायांची दुसरी मुलगी सईबाई राणीसाहेब यांच्या पोटी सन 1651ला जन्मली. तिचे नाव राणूबाई असे होते. त्यांचा विवाह बहीणचे वतनदार अचलोजी जाधव यांचेबरोबर सन 1660ला राजगड येथे झाला. ही संभाजी महाराजांची मोठी बहीण असून संभाजी महाराजांना त्यांच्या आईची उणीव त्यांनी कधीही भासू दिली नाही. छत्रपती शिवरायांची तिसरी मुलगी सईबाई यांच्या पोटी सन 1654ला जन्मली. तिचे नाव अंबिकाबाई असे होते आणि त्यांचा विवाह हरजीराजे महाडिक यांच्याबरोबर राजगड येथे झाला. 1694मध्ये जिंजी नजीक झुल्फिकार यांचेबरोबर लढताना हिरजीराजे महाडिक धारातीर्थी पडले. छत्रपती शिवरायांची चौथी मुलगी सोयराबाई राणीसाहेब यांच्या पोटी जन्मली. तिचे नाव दीपाबाई असे होते. त्यांचे लग्न सरदार विश्वासराव यांच्याशी झाले. छत्रपती शिवरायांची पाचवी मुलगी सकवारबाई राणीसाहेब यांच्या पोटी जन्मली. त्यांचे नाव कमलाबाई असे होते. त्यांचे लग्न नेतोजी पालकर यांचा मुलगा जानोजी पालकर याच्याशी झाले. छत्रपती शिवरायांची सहावी मुलगी सगुणाबाई राणीसाहेब यांच्या पोटी जन्मली. तिचे नाव राजकुंवरबाई असे होते. त्यांचा विवाह गणोजी शिर्के यांचेबरोबर झाला. छत्रपती संभाजी महाराज यांना पकडून देण्यामध्ये या गणोजीचा हात होता.
हिरजीराजे महाडिक आणि महादजी निंबाळकर यांनी स्वराज्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. जिंजी नजीक झुल्फिकार याचेबरोबर लढताना हिरजीराजे 1694ला धारातीर्थी पडले. महादजी निंबाळकर ग्वाल्हेरच्या किल्ल्यात मरण पावले.